शूटिंग, स्विमिंग, बास्केटबॉल,
भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, शंभर मीटर, दोनशे मीटर रनिंग.
आठ दिवस, आठ क्रीडा प्रकार. अकरा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये.
A G C Sports, Paralympic Committee of India, Para Shooting Association of India आणि Para Target Association of Pune घेऊन येतोय खेलोत्सव पॅरा एडिशन, श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, म्हाळुंगे इथे.
खेलोत्सव पॅरा एडिशन. रंगणार थ्रिलिंग सामन्यांचा अमेझिंग थरार. हा थरार अनुभवायला नक्की आणि या एडिशनला भरभरून प्रतिसाद द्या. उत्सव खेळाचा, उत्सव प्रेरणेचा.
उत्सव सर्वोत्तम पॅरा खेळाडूंचा.
खेलोत्सव.
नक्की या.
नक्की या.
भारत, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड क्रिकेटमधले the big three. पण या बिग थ्रीजमुळेच क्रिकेट विश्वाचं नुकसान होत आहे, हा प्रश्न उभा केलाय इंग्लंडचे दिग्गज फलंदाज graham gooch यांनी. ॲज we know, एकदम सुपर डुपर हिट ठरलेली अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी आता संपली आहे. पाच मॅच आणि पंचवीस दिवसांच्या नॉनस्टॉप ॲक्शन नंतर ही सिरीज दोन दोनने बरोबरीत सुटली. काय मस्त खेळल्यात दोन्ही टीम्स. इंडियन टीमचा शेवटच्या दिवशीचा परफॉर्मन्स तर कायम इतिहासात लक्षात राहील. पण या सगळ्याचं कौतुक करताना graham gooch यांनी इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि भारतीय क्रिकेट बोर्डाचे कान टोचले. पण का? नक्की काय म्हणणं आहे त्यांचं? चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. इंग्लंडचा महान फलंदाज graham gooch यांना असं वाटतंय की भारत इंग्लंडमधील नुकतीच झालेली पाच कसोटी सामन्यांची ही टेस्ट सिरीज क्रिकेटसाठी महत्त्वाची होती, कारण यात जबरदस्त कॉम्पिटिशन होती, क्वालिटी होती आणि जगभरातल्या क्रिकेट चाहत्यांचं लक्ष या टेस्ट सिरीजकडे होतं. पण यासोबतच त्यांनी एक गंभीर इशारा दिलाय. gooch म्हणतात, सध्या टेस्ट क्रिकेट ही मुख्यतः भारत, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया या Big Three संघामध्येच जास्त खेळलं जाते. हे संघ आपापसात पाच सामन्यांच्या सिरीज खेळतात. पण दुसरीकडे आर्थिक अडचणीत असलेल्या टीम्स जसं की वेस्ट इंडीज, दक्षिण आफ्रिका आणि न्यूझीलंड यांना फक्त दोन किंवा तीन कसोटी सामनेच खेळायला मिळतात. त्यांच्या मते हा एक मोठा धोका आहे, कारण या संघांना दुर्लक्षित केलं तर भविष्यात कसोटी क्रिकेटसाठी फाईटच राहणार नाही. टेस्ट क्रिकेट वाचवायचं असेल तर सध्या सगळ्या देशांना समान संधी आणि प्लॅटफॉर्म दिला गेला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. हे सगळं बोलताना त्यांनी आपला नवीन कॅप्टन shubman gillचं चांगलंच कौतुक सुद्धा केलंय. gooch यांनी एका मुलाखतीमध्ये गिलच्या नेतृत्वाचं मोठं कौतुक केलंय. ते म्हणालेत की कर्णधार म्हणून त्याचं प्रदर्शन उत्तम आहे, बॅटिंग क्लास आहे आणि आशा आहे की तो अजून टेस्ट रन करेल आणि भारताला विजय मिळवून देईल. मला वाटतंय Team India is in safe hands. Captain म्हणून पहिल्याच दौऱ्यात जबरदस्त ठसा उमटवलाय गिलने. अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीत त्याने पाच टेस्ट सामन्यामध्ये सातशे चोपन्न धावा फटकावल्यात आणि इतिहासात आपलं नाव कोरले. कॅप्टन म्हणून कसोटी सामन्यात सर्वाधिक रन्स करणाऱ्या खेळाडूंमध्ये गिल आता दुसऱ्या पोझिशनवर गेलाय, फक्त सर डॉन ब्रॅडमन यांच्या मागे. मजेची गोष्ट म्हणजे त्याने graham gooch यांच्या एकोणावीसशे नव्वदमध्ये भारताविरुद्ध केलेल्या सातशे बावन्न धावांचा रेकॉर्डही मोडलाय.
टेस्ट क्रिकेट म्हणजे क्रिकेटचा आत्मा, ते जगायलाच हवं आणि त्यासाठी फक्त Big Three पुरेसे नाही आहेत. graham gooch यांच्यासारख्या लेजंड्सची ही चिंता बरोबरच आहे. जर न्यूझीलंड, वेस्ट इंडीज आणि दक्षिण आफ्रिकासारखे संघ मागे पडले तर टेस्ट क्रिकेटचा आत्मा हरवण्याचा धोका नक्कीच तयार होणार आहे. पण दुसरीकडे shubman gill सारखे यंग प्लेयर्स या फॉर्मॅटला जिवंत ठेवत आहेत. आता गरज आहे ती फक्त I C सीने या सगळ्या देशांना समान संधी देण्याची. तुमचं मत काय? टेस्ट क्रिकेट वाचवण्यासाठी I C सीने काय पावलं उचलावीत आणि शुभमन गिलची कॅप्टन्सी तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हां, A G C Sportsला सबस्क्राईब करायला विसरू नका.